आणि म्हणून आजपर्यंत आपण बघितलं दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये मला सदाभाऊंच्या बाबतीत सुद्धा या सोलापूर जिल्ह्यातल्या या माढा लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या मतदारांना त्या त्यावेळेस ज्या ज्या लोकांनी मतं दिली त्या सगळ्या माझ्या शेतकरी भावांना सुद्धा मला आवर्जून सांगायचं आणि त्यांना सुद्धा विनंती करायची की भावांनो, आपण दोन हजार चौदा पर्यंतचा कार्यकाल कार्यकाल जर बघितला तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला कारखान्याच्या विरोधात बोलायचा भ्र शब्द सुद्धा त्याची ताकद नसायची. परंतु त्यावेळेस पाच वर्ष सातत्याने सोलापूर जिल्ह्यामध्ये इस्लामपूरवरून अडीचशे किलोमीटरवर येऊन सदाभाऊंनी वाड्या वस्त्यावरची शेतकऱ्यांची पोरं जागृत केली आणि शेतकऱ्यांच्या पोराला ऊसाचा हिशेब करायला शिकवला. त्याच्यामध्ये त्यांची चूक काय झाली? निवडणुकीमध्ये सदाभाऊ मला निवडणुकीला उभा राहायचं नाही ही भूमिका सदाभाऊंची होती. सागर भाऊ किंवा समाधान भाऊ तुम्हाला सुद्धा माहित आहे, दीपक भाऊ तुम्हाला सुद्धा माहित आहे, मी सुद्धा त्यावेळेस होतो. आपण सगळ्यांनी मिळून या माढा मतदारसंघातल्या सगळ्या शेतकरी चळवळीतील नेत्यांनी किंवा वाड्या वस्त्यांवरच्या सगळ्या शेतकऱ्यांनी सांगितलं, नाही नाही सदाभाऊ तुम्हालाच उभा राहावं लागल, आम्ही तुमच्या बरोबर आहे. आणि त्यावेळेस झंझावातासारखं सदाभाऊंनी रान सगळं पेरलं, आम्ही सदाभाऊंबरोबर खांद्याला खांदा लावून काम केलं आणि चार लाख पंच्याहत्तर हजार मतं सदाभाऊंना त्यावेळेस दिली. ही मतं देत असताना सदाभाऊ खोत सारखा एक फटका पुढारी की ज्यांच्या मागं एक तीन एकराचं साधारण अडीच पावणे तीन एकर जमीन आणि वीस बाय तीसचं एक घर असणारं एक मरळनाथपूर हे पाचशे मताचं गाव असणारं या गावातलं हे नेतृत्व आहे. आणि या नेतृत्वानं या माढा मतदारसंघात येऊन सगळ्या शेतकऱ्यांना जागृत केलं आणि त्या माणसाने इथं निवडणूक लढवली. अहो निवडणूक लढवताना सागर भाऊंनी सांगितलं की सर तुम्ही निवडणुका लढवा. खरंय सागर भाऊ, मलाही वाटतं की निवडणुका लढवा होत्या, पण माझ्यासारख्या प्रामाणिक या शेतकरी चळवळीत काम करणाऱ्या माणसाकडे कुठलाही दोन नंबरचा व्यवसाय नाही किंवा पैशाचे सोर्सेस पण मला बाकीचे नाहीत. मी आपलं प्रामाणिकपणे मला दीपक भाऊंनी सांगितलं की शेतीतलं पैसेच काय घालायचं आणि नोकरीतलं पैसे, मी एक कायमस्वरूपी लक्षात ठेवलेलं असतं की मला सुपारीच्या खांडकाचं सुद्धा व्यसन नाही. माझ्यासारख्या माणसाला एक चांगली लाखात पगार आहे, या पगारीतलं माझं महिन्याला एक दहावीस हजार रुपये जर या शेतकरी चळवळीसाठी गेलं तर मला कधीही दुःख वाटत नाही. म्हणून मी कायमस्वरूपी या महाराष्ट्रातल्या या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांसाठी काम करत राहणार आहे. आणि त्याच अनुषंगाने त्यावेळेस सदाभाऊंची निवडणूक करत असताना आपण गावोगाव फिरायचो आणि त्यावेळेस आपण सगळ्यांनी मिळून सदाभाऊंना उभा केलं होतं. सदाभाऊ स्वतः उभा राहिलेले नव्हते आणि सदाभाऊंना त्यावेळेस प्रत्येक गावातनं प्रत्येक माणसाला वाटायचं की अरे ह्या माणसाने मला आमच्या उसाला पाचशे रुपये दर मिळवून दिला, कारखानदारांचा हिशेब आम्हाला करायला सांगितलं, म्हणून आम्ही त्यांच्या झोळीत पाचशे रुपये टाकलं, दोन हजार टाकलं किंवा एखाद्या गावातल्या सगळ्या मंडळींनी पन्नास हजार रुपयाचा आकडा तयार केला असेल, लाखाचा आकडा तयार केला असेल आणि त्या निवडणुकीत ते सगळेच पैसे सदाभाऊंनी खर्च केले. आणि आज भावांनो तुम्ही दोन हजार चौदाच्याच निवडणुकीतला हिशेब तुम्ही आज सदाभाऊ जर या माढा मतदारसंघात कुठं फिराय बाई काही कामाच्या निमित्ताने आले किंवा शेतकरी चळवळीचा प्रश्न मांडायला आले तर गावगाड्यातला एखादा अडाणी की जो तो दोन हजार चौदा मध्ये झपाटलेला त्यांनी पाचशे रुपये दिले असतील, हजार रुपये दिले असतील, तोच हिशेब आज आम्हाला शेतकरी चळवळीतल्या नेत्यांना सांगतोय की दोन हजार चौदाला आम्ही तुम्हाला पाचशे रुपये दिलतं आणि तुम्ही आज तुम्ही इथं आमच्याकडे आला काय. भावांनो, पण मी तुम्हाला सांगतो दोन हजार चौदा नंतर सदाभाऊंचा प्रतिनिधी म्हणून मी असेल, दीपक भाऊ असतील किंवा सदाभाऊंचे अनेक वारसदार या जिल्ह्यामध्ये काम करतायत, त्यामुळेच आज रयत क्रांती संघटना सुद्धा या सोलापूर जिल्ह्यात बळकटीला आलेली आहे. आणि म्हणून भावांना कोणी म्हणायचं कारण नाही की आम्ही सदाभाऊंना पैसे दिले आणि सदाभाऊंनी आमच्याकडे बघितलं सुद्धा नाही. भावांनो, या सदाभाऊंच्या माध्यमातून मी या माढा मतदारसंघामध्ये सुद्धा आरोग्याच्या बाबतीत सुद्धा तीन कोटी ऐंशी लाख रुपयाचा निधी मिळवून दिलेला आहे. पाणी पुरवठा ज्यावेळेस भाऊ सदाभाऊ पाणी पुरवठा मंत्री होता त्यावेळेस सुद्धा या टेंभुर्णीला पहिल्यांदा पाच कोटी रुपयाचा पाणी पुरवठ्याची जी योजना आहे ती टेंभुर्णीतली योजना मंजूर करायचं काम आदरणीय सदाभाऊंनी केलं. मोडनिंब सारख्या मोठ्या ग्रामपंचायतीला जी पाणी पुरवठ्याची योजना आहे ती सुद्धा सदाभाऊंच्या माध्यमातून मंजूर करून दिली. आणि त्याच अनुषंगाने त्यावेळेस मला आठवतंय की बेचाळीस गावामध्ये सदाभाऊंनी आपल्या या माढा तालुक्यामध्ये पाणी पुरवठ्याच्या योजना मंजूर करून दिलेल्या आहेत. म्हणून असं भावांनो, अडाण्यासारखं कुठलाही प्रश्न नेत्यांना विचारून नेत्यांचा अपभ्रंश करून तुमचा ज्या फुशारकी मारताय तुम्ही आणि ज्यांचा झेंडा हातात घेऊन तुम्ही आज समोर येताय, अरे त्या झेंडा हातात घेणाऱ्या त्या कारखानदारांना तुम्ही खरंच जाब विचारला पाहिजे की तुमच्या प्रपंचात सदाभाऊंनी कधी पाणी ओतलं नाही. तुमच्या प्रपंचात दोन हजार चौदा नंतर ज्या ज्या शेतकऱ्यांनी या माढा तालुक्यात असतील, माढा लोकसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी ज्या ज्या कारखान्यांना ऊस ऊस घातला त्या कारखान्याच्या चेअरमननी तुमच्या प्रपंचात पाणी ओतायचं काम केलंय, त्याला खऱ्या अर्थानं तुम्ही जाब विचारला पाहिजे. तुम्ही तुमचा स्वाभिमान गहाण ठेवू नका. आणि म्हणूनच आम्ही.